नमस्कार मित्रांनो, मी kokani sahil या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज मागच्या रविवारी नाही भेटलो, कारण मागच्या रविवारी आपल्याला खूप कामं होती आणि आता पावसाळा पण सुरू झाला आहे. दोन दोन नाही म्हणजे कालपासूनच पाऊस सुरू झाला आहे. वातावरण खूप मस्त आहे. वातावरणातला ऊन आहे तो गायब झाला, आता थंडावा पडतो आहे, पण काय सांगता येत नाही, अजून तरी पाऊस नाही पडला. तर चला आता आपण चाललो आहे मारंबळ पाडा जेटीवर. दीदी दीदी काय अजून तर खाली आली नाही. गाडी पण शिकवतो तुला तिला आज. तर चला तर आता आपण पुढे भेटू. तर मागच्या रविवारी आपण ब्लॉग नाही याच्यासाठी मी माफी मागतो तुमची, कारण मागच्या रविवारी मला कामं होती थोडी, त्यामुळे <clears throat> blog काही येऊ शकला नाही. पण सो आता पुढे ब्लॉग कंटिन्यू करत आहे. तर तुम्ही आजचा ब्लॉग बाय. सो चला बाय. मित्रांनो, आलो आहे ग्लोबल सिटीला आणि हिला गाडी चालवायला शिकवते, पण ही नाही नाही करते, कारण हिची हा फाटते खूप, विश्वास नाही पडली बिल बोलतो मला समुद्रावर गाडी शिकव. चला आता आपण जेटीला चाललो आहे, हा ग्लोबल सिटीला. सिद्धिविनायक मंदिर आहे. खूप चिखल आहे होतं, नारंगी नारंगीवरून आलं, चिखल होतं, पाय पण खराब झाले, ते पण तुम्हाला दाखवतो. बाळा जेटीवर आले, तर जेटी आहे. आज गर्दी नाही, संध्याकाळी खूप गर्दी होते इकडे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. मस्त इकडे जेटी आहे, इथं बोट बीट लागले. जेटी म्हणजे खाडी आहे ही. इथं बोट आहे, ही बोट घेऊन जाऊया काय? ही बोट घेऊ काय? नको बोलते. बघ इकडे बोट पडल्यात अशा, कारण इकडे चला. इकडे एक हे बांधलंय आणि त्या साईडला मला वाटते अजून एक आहे. त्या कोणत्या साईडला इकडे मासे पकडत. आपण दुसऱ्या लोकेशनवर चाललोय. ही बघा, हिचं फोटो सेशन काही थांबत नाही, फोटो काढायला सांगते, त्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता नाही. मोबाईल आहे, थांबा दोन मिनटं, फोटो काढायला मला दाखव.
Live camera action.
गेलेलो ना बोटिंग मध्ये.
आला आला आला, हे काय काय. चला मित्रांनो, आता दुसऱ्या लोकेशन त्या साईडला, कारण इकडे तर खूप हे आहे, थोडं डल आहे. मग आपण जाऊ. इथे पाणी येऊन गेलं, त्यामुळे बारीक माशा मासे आहेत, उड्या मारतात. खेकडा पण नाही.
काय रे, हे बघ हे बघ हे बघ, जेट्टीवर मायनरची नाही.
वहिनीचा व्हिडिओ कॉल आलाय, बोलते ती. चला आता आपण दुसऱ्या ठिकाणी चल. तो भेटू आपण पुढे, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू. बाय. आता घरी चाललोय. घरी म्हणजे आता गाडी शिकवायला जायचंय. पाठी माणसं बसलाय तो तोंड नाही दाखवलं तरी पण मी दाखव. हे बघा, आलो मंदिरावर. दुसऱ्या लोकेशनवर गेलेले, पण ते एवढं काय खास नव्हतं, त्यामुळे दाखवलं नाही. सो चला आता आपण ग्लोबलला जाऊया. दीदीला गाडी शिकायची आहे, सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. ग्लोबल सिटी आलोय आता, मस्त गाडी उभी केली आणि त्याची इथं इथं आता हिची अग्निपरीक्षा घेतो आणि अग्निपरीक्षा पण माझे वांदे लागणार आहे काय माहीत.
अरे ओपन करून दे ना. अरे ओपन कर.
जगलो बिगलो तर मित्रांनो या बघायला.
शी.
चला आता आपण गाडी शिकवतो, तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू. आता चालू कर, परत चालू कर,
हा मला बसता नाही येत.
नीट बस. हां नीट बस,
तू पकड, तू व्हिडिओ करून
स्टँडवर कर.
मला वर नाही.
हां नाही कर वर.
हम्म. दोन्ही ब्रेक पकडले.
दोन आणि तो बटन खाली कर आणि दे स्टँड.
हम्म.
हळूहळू ग्रेस सोड, हळूहळू तो वाला दोन्ही ब्रेक सोड आणि हळूहळू रेस दे.
कुठला
दोन्ही ब्रेक सोड आणि दोन हा एकसाथ सोड आणि हळूहळू ब्रेक दे.
एक साथ सोडू
ए हळूहळू रेस दे, पायाने नको पुढे करू, हळूहळू ती रेस दे, अशी खेळ.
रेस म्हणजे असं.
हा नाही बरी गाडीची वाट लावून टाकली. चला घरी आता गपचूप. घरी कहाणी मम्मीला सांगायला लागेल. चला आता हिच्या तांगड्यावर झाल्या असत्या आता. चला आता आपण जाऊया घरी. ते बघा तिथे जाऊन हसते जाम, तांगड्या वर झाल्या असत्या हिच्या. चला आपण घरी जाऊन भेटू. सो बाय. मी माझ्यासोबत घरी कंटिन्यू राहा. संध्याकाळी नाही, संध्याकाळी कुठे जायचं झालं तर प्लॅन ठरवेन, नाहीतर मग ब्लॉग थोडा एंडच करेन. बघू आता ब्लॉग किती मिनटात झाला आहे. तर आता मग नाहीतर भेटूच नाही तर आपण पुढच्या रविवारी. सो तुम्ही आता पावसाळा पण सुरू होता, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. बाय, संध्याकाळी भेटूच आपण. नव नव घरी आलो आता जेटीवरून. गाडी शिकवली पण नशीब तुमच्या आशीर्वाद जिवंत घरी आलो. आता काय आज खैर नव्हती, गाडी गेलेली थोडक्यासाठी वाचले. बघा ते आंबा खायला बसले कडसारखी.
अं, तुम्ही तिची व्हिडिओ बघा. सो आता आपण भेटू नेक्स्ट संडे, नेक्स्ट संडे किंवा सॅटरडेला, कारण पुढच्या संडेला मला वाटते आज जाणार होते भाईंदरला, पण काही सरप्राईज आहे.
बड्डे.
तर सरप्राईज तर एवढा लवकर नाही भेटणार, अजून एक दोन महिन्याची वाट बघावी लागेल. सो मी तुम्हाला ही नक्की सांगेन सरप्राईज काय. आज भाईंदरला जाणार आहे, पण प्लॅन कॅन्सल झाला आहे. सो आता आपण भेटू नेक्स्ट संडे, म्हणजेच सोळा तारखेला. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तुम्ही लाईक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. सो.